हॅलो एव्हरीवन, आता आपण 3D leaf किंवा 3D flower कसं करायचं ते पाहणार आहोत. शॉर्ट रील्समध्ये मी कॉर्ड पायपिंग कशी पेस्ट करायची शेप काढून ते दाखवलं आहे. आता इथून आपण कंटिन्यू करूयात. 5-5 कट बीट्स घेतलेले आहेत इथे. माझे कलर कट बीट्स अवेलेबल नव्हते त्यामुळे मी व्हाईटवाले दाखवले. तर 5 घ्यायचेत आधी 3 आणि आत्ता हे 2 टाकलेले आहेत. पहिला सेंटर घ्यायचा, सेंटरपासून 5 कट बीट्स टाकले, छोटी पुन्हा एक चेन स्टिच टाकली, क्रॉसमध्ये घेतलेला आहे लाँग चेन स्टिच, लांब चेन स्टिच टाकायची, एक छोटी परत टाकायची. छोटी टाकल्याशिवाय आपण कट बीट्स टाकून पुन्हा टर्न करू शकत नाही, म्हणून ही खूप आणि खूप महत्त्वाची टीप आहे की लाँग चेन स्टिच टाकल्यानंतर एक छोटीशी चेन स्टिच ही टाकावीच लागते. ती छोटी चेन स्टिच टाकल्यानंतरच आपला जो जाणारा टर्न आहे तो परफेक्ट बसतो. रिव्हर्सला जे आपण कट बीट्स आता मी हे टाकून पुन्हा रिव्हर्सला जे टाकणार आहे ना ते व्यवस्थित बसतं, नाही तर ते तो थ्रेडसुद्धा घेऊन जातं रिटर्न. तुम्ही एकदा ट्राय करा, लॉंग टाका आणि परत छोटी टाकूच नका, डायरेक्टली टर्न करा, तुमचा तो टर्न बसणारच नाही आहे. त्यामुळं पुन्हा एकदा बघा, ह्या क्रॉसचा ह्या आता ह्या डायरेक्ट ह्या साईडने घ्यायचं आहे, लॉंग टाकली एक आणि पुन्हा एक छोटीशी टाकली आहे, ही कंपल्सरी टाकायचीच आहे. खूप छान फिनिशिंग येतं. ह्या वर्कला फिश बोन स्टिच असं म्हणतात, फिश बोन स्टिच. बघा पूर्ण रेडी झाल्यावर तुमच्या लक्षातच येईल. ठीक आहे, ही काय म्हणता येईल, ही मेथड दुसऱ्या पद्धतीने पण करता येतात. ही एक मेथड आहे आणि दुसरी मेथड अशी आहे की मी ही कशी घेते, एकदा ह्या साईडने घेते, एकदा ह्या साईडने घेते, दोन्ही साईडने यूज करते, कधी ह्या कधी ह्या, एक इकडे झाले की एक इकडे एक इकडे अल्टरनेट टाकते. पण दुसरी मेथड अशी आहे की पहिली पूर्ण एक साईड तुम्ही करून घ्यायची, जर जमलं नाही तर सेंटरला एक पेन्सिलने मार्किंग करून घ्या आणि पूर्ण एक साईडची स्टिच टाकून घ्या, एक लाईन करून घ्या आणि मग ती एक कंप्लीट झाली की दुसरी कंप्लीट करा. पण ह्याने काय होतं, सेंटरला गॅपिंग पडतो. मग सेंटरला गॅपिंग पडल्यावर आपण एखादी जरदोसी किंवा हे दिसेल, हे ॲडव्हान्स झालं, तुम्हाला कळेलच पुढं मी नक्की काय म्हणायचा प्रयत्न करते ते. तर आपण आता सध्या ही मेथड पाहतोय, तर ह्याच मेथडच्या रिलेटेड बोलूयात. ठीक आहे, हेच सांगते आहे तुम्हाला की लॉंग टाकली की आपण छोटी ही टाकणं कंपल्सरी आहे आणि स्टार्ट टू लास्टपर्यंत एंडपर्यंत आपण 5च कटबीट्सचा यूज केलेला आहे. वाटलंच तुम्हाला की शेवटची आपली कटबीट्स बसत नाही आहे, ती खूप ओव्हर होते, 5पेक्षा जास्त होते, तर तुम्ही कमी करू शकता. ॲडजस्टमेंट ही आरीवर्कमध्ये ही करावीच लागते, पण सुरुवात ते मीडियम किंवा सेकंड लास्टपर्यंत आपण 5चाच वापर करणार आहोत. एकदम लास्टला एक 3पर्यंत जाईल, पण टोटल सगळे 5च बसतात. ठीक आहे, लॉंग टाकली, पुन्हा शॉर्ट, हे कंपल्सरी करायचं आहे. याला फिश बोन स्टिच म्हणतात आणि हेही तुम्ही घरी प्रॅक्टिस करा. व फर्स्ट डेपासून टाकलेला आहे मी. स्टँड कसं लावायचं, आरी कापड कसं लावायचं, कोणत्या कोणत्या वस्तूंचा वापर आपण आरीमध्ये करू शकतो. आत्ता ही 14 नंबरची आरी आहे आणि जो जरीचा थ्रेड वापरला आहे तो जाडवाला नायलॉनचा आहे. कॉटनचा जरी थ्रेड वापरला ना ह्या कट बीट्सला, काचेच्या ग्लास बीट्सला, तर तो कट व्हायचे चान्सेस असतात, कारण ते जरा त्याला धार असते काचेसारखी, त्यामुळं तो लगेच कट होतो. तर नायलॉनचाच वापरायचा, यूज करायचा आहे. ह्यापासून तुम्ही शुगर बीट्सचा वापर करू शकता, 2 mmचा मणी पण वापर करू शकता, सिल्क थ्रेडचा पण वापर करून फिश बोन स्टिच खूप सुंदर बनते. एखाद्या दिवशी मी त्याचा पण व्हिडिओ अपलोड करेल की सिल्क थ्रेडने कसं करायचा लीफ. सिल्क थ्रेड झाला, शुगर बीट्स झाला, 2 mmचा मणी, छोटा 1 mmचा मणी, कट्स बीट्स झाले, पाईप तुम्ही टाकू शकता, जरदोसी तर इतकी ऑसम दिसते ह्याच्यामध्ये, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि मी पण जरदोसीपासून एक फ्लॉवर किंवा लीफ तयार करायचा प्रयत्न करेल, दाखवायचा प्रयत्न करेल. ठीक आहे, पण तुम्ही ही प्रॅक्टिस घरी खरंच करा. दिवसातून अर्धा तास आरीवर्कसाठी काढा. ज्यांना खरंच खूप आवड आहे आणि बाहेर पडता येत नाही आहे किंवा कोणी जॉबला जातात किंवा अशा गृहिणी आहेत की त्यांना लहान बेबी आहे पण त्यांच्यामुळे त्यांना बाहेर पडता येत नाही. कोणाला असा प्रॉब्लेम असतात की घरातले बाहेर सोडत नाही पण त्यांना घरी बसून काहीतरी करायचं आहे, किंवा जॉबच्या आहेत, खूप अशा काही काही प्रॉब्लेम्स असतात. तर त्यांच्या महिलांसाठी मी खरंच मनापासून रिक्वेस्ट करते की तुम्ही नक्कीच आरीवर्क शिकू शकता, स्वतःचा व्यवसाय करू शकता. फक्त फर्स्ट डेपासून तुम्ही स्टार्ट केलं ना, रोजचा डेली स्वतःसाठी अर्धा ते 1 तास खूप झाला. आणि रोजची ही प्रॅक्टिस करणं खरंच गरजेचं आहे. प्रॅक्टिस केल्याशिवाय कोणतीही गोष्ट साध्य होत नाही. प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे आणि ती तुम्ही करा. आणि तुम्हाला कोणती डिझाईन बघायला आवडेल किंवा तुम्हाला कोणतं वर्क कसं करायचं आहे हे जर पाहायचं असेल तर मला कमेंट्स करा, मी त्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवेल. काय काय ना म्हणजे आरीवर्क करतात, शिकल्यात, पण कोणाला कटवर्कचा प्रॉब्लेम असतो, कोणाला सिल्क थ्रेडचा प्रॉब्लेम असतो, कोणाला नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो, नेटवरती करता येत नाही, नेट खालून लावायचं की वरून लावायचं, खूप सारे प्रॉब्लेम्स असतात. तर तो प्रॉब्लेम असेल तर मला नक्की कमेंट्स करून सांगा, मी त्याच्यावरती सोल्युशन काढून तुम्हाला एक व्हिडिओ नक्की सजेस्ट करेल. ठीक आहे, आता हे आपण लास्टपर्यंत घेतलेलं आहे, स्टार्ट टू एंडपर्यंत मी अजून 5च घेतलेलं आहे, 5पेक्षा कमी केलं नाही किंवा वाढवलेलं नाही आहे. आणि हा पूर्ण लीफ इतका सुंदर होतो. त्याच्यानंतर आपण त्याला आउटरने पण छानसं लुक देणार आहोत. आणि आउटर करताना मी इथे शुगर बीट्सचा वापर केलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
प्रत्येक वेळेस मी क्रॉसच टाकते आणि मग लॉंग टाकल्यानंतर पुन्हा शॉर्ट टाकते आणि आपला हा लॉंग व्हिडिओ होणार आहे, कारण मी पूर्ण स्टार्ट टू एंडपर्यंत तुम्हाला दाखवलं आहे की तो वर्क कसा करायचा. ठीक आहे, खूप म्हणजे अर्ध्यातून मी स्किप केला किंवा तुम्हाला असं वाटलं नाही ते काय, आणि होतं तसं मनाला. एक लेडीजला खरंच तो प्रॉब्लेम आहे, मला पण आहे. कधी कुठलं काय पाहायला गेलं आणि अर्धं स्किप झालं त्यांचं की लगेच डाऊट येतो की इथं काय केलं होतं का. तसं नाही आहे, हा मी स्टार्ट टू एंडपर्यंतचं टाकलं आहे तो, त्यामुळं तुम्ही नक्की ते शिकू शकणार आहे. काहीही स्किप केलेलं नाही आहे. तुम्ही म्हणताल काय हे, काय काहींना खरंच डोकं असतं, काय काहींना नसतं, जे माझ्यासारखे असतात की खूप वेळ लागतो शिकायला, तर त्यांच्यासाठी मी व्हिडिओ काढली. काय काहींना लगेच कळतं की स्टार्ट टू एंड आपल्याला एकदा ह्या साईडने एकदा त्या साईडने करायचंच आहे, त्यामुळे तो काय प्रॉब्लेम येणार नाही आहे. मी बघा दोन्ही साईडनी सेम सेम घेत चालली आहे मी, दोन्ही साईडनी लीफ खूप सुंदर दिसतं. आता हे कसं आहे, नाईटच्या वेळेस व्हिडिओ केलेली आहे आणि दुसरी गोष्ट ग्लास बीड्स, काचेचे बीड्स वापरलेत, त्यामुळं त्याला चकाकी असल्यामुळं तो प्रॉब्लेम क्रिएट करतो आहे. आता मी एंडलॉक टाकते, एंडलॉक नीट बघा कसं टाकलेलं आहे. पहिली चेन स्टिच टाकली, त्याच्यातून दुसरी बाहेर काढली, दुसरीतून परत पहिलीला धरलं आणि खाली खेचलेलं आहे. हे झालं लॉकिंग. लॉकिंगचा पण मी सेपरेट शॉर्टमध्ये टाकलेला आहे, तो तुम्ही चेक करू शकता. आता मी टाकलेले आहेत शुगर बीट्स, हे आहेत शुगर बीट्स. शुगर बीट्सने मी आउटर करणार आहे. कोणी सिल्क थ्रेडनी पण आउटर करू शकता हा चेन स्टिच टाकून, कोणी ओनली चेन स्टिच टाका, डबल टाका, सिंगल टाका, खूप छान दिसतं. मी इथे शुगर बीट्सचा वापर केलेला आहे. प्रत्येक वेळेस दोन दोन शुगर बीट्स घेतलेले आहेत. कधी कधी तुम्ही दोनच्या ऐवजी तीन टाकून बघा, लूजिंग होणारच. तीन घेतले तर तुमचं फिनिशिंग छान येणार नाही. वाटलंच तर मी इथे तुम्हाला दाखवेल तीन तीन घेतल्यावर काय प्रॉब्लेम होतो आणि दोन दोन घेतल्यावर काय होतं. दोन दोन घेतल्यावर फिटिंग त्याची इतकी सुंदर बसते ना, खूप छान बसते. आता इथे मी तीन तीन टाकलं ना, कधी गॅपिंग दिसणार आहे तुम्हाला तर कधी लूजिंग दिसणार आहे आणि मेन आपल्याला दिसण्यासाठी ते वर्क बिलकुल परफेक्ट वाटणार नाही आहे. थोड्यासाठी घालवू नका, वेळ लागला तरी चालेल, पण दोन दोनच मण्यांचा यूज करा, दोनपेक्षा कमी एकसुद्धा करू नका. एक घेतला तरी गॅपिंग पडणार आहे, तीन घेतलं तर लूजिंग पडणार आहे, हे लक्षात ठेवा. मी कुठेतरी इथं एक वापरला आहे, कधी तीन वापरलेत आणि कधी दोन वापरलेत. जेव्हा तुम्हाला लास्टला तो वर्क कंप्लीट झाल्यावर नीट पहा की ते दिसणारच आहे, कुठेतरी गॅपिंग आहे, कुठेतरी लूजिंग आहे आणि दोनचे जे टाकलेत ते परफेक्ट आहेत, शेजारी शेजारी टाईटनेस त्याला येतो. त्यामुळं हे वर्क तुम्ही एकदा ट्रायल करा आणि नक्की कमेंट्स करून सांगा की हा तुम्हाला व्हिडिओ यूजफुल आहे की नाही आहे. म्हणजे मला कमेंट्स आल्या ना की पुढे वर्क करायला आणखीन मज्जा येते, छान वाटतं की तुम्ही पाहताय, करताय, प्रयत्न करताय, कुठेतरी साध्य करताय स्वतःला, तर मला त्याचा आनंद आहे की मी कुठेतरी त्याचा भाग होती आहे. त्यामुळं तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा की तुम्हाला ह्या व्हिडिओज आवडतात की नाही आवडत, त्याच्यावरती मी नक्की विचार करेल आणि तुम्हाला आवडतील अशाच व्हिडिओ नक्की पुढे काढायचा प्रयत्न करेल. ठीक आहे, नक्की तुम्ही माझ्या व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. जर तुम्हाला वाटलं की हा युजफुल आहे, आणखीन कोणाला फायदा होऊ शकतो, तर तुम्ही नक्की पुढे फॉरवर्ड करू शकता. खूप सोप्या भाषेत, मराठी भाषेत खूप सोप्या छान पद्धतीने, सुलभ रीतीने मी दाखवलेलं आहे. आता इथं मला पॉईंट घ्यायचा आहे, मला ह्या साईडला जायचं आहे, म्हणून मी कंप्लीट झाल्यावरती त्या टोकाच्या ऑपोजिट साईडला एक छोटा चेन स्टिच टाकला आणि नंतर इकडे टर्न केला, तेव्हाच तो पॉईंट येणार आहे. ह्यासुद्धा गोष्टी मी इथे क्लिअर केलेल्या आहेत. वाटलंच तर ओन्ली शेप देऊन फिश बोन स्टिच न टाकता तुम्ही फक्त शुगर बीड, चेन स्टिच कोणताही एनी वापर करून त्याला पॉईंट आणायचा प्रयत्न करा. त्याच्यावरतीही मी एक व्हिडिओ करणार आहे की स्क्वेअर केल्यावरती टर्न कसा घ्यायचा, ट्रायंगल घेतल्यावरती टर्न कसा, त्रिकोण असला की त्याला टोक येतात तिन्ही बाजूंना, तर डायरेक्टली चेस फिरवली ना तर तो टर्न पडतो, त्यामुळं ते वर्क वाटतच नाही की ते ट्रायंगल आहे, रेक्टँगल आहे, स्क्वेअर आहे. त्यांनासुद्धा छोट्या छोट्या टिप्स आहेत. त्यामुळे काय होतं, वर्कचं फिनिशिंग खूप सुंदर दिसतं आणि कस्टमर सॅटिस्फाईड होतं, खूप खुश होतं की असं बघता क्षणी त्यांना खूप आवडतात. त्यामुळं शेपसाठी सुद्धा आपल्याला खूप छोट्या छोट्या ट्रिक्स, टिप्स आहेत, त्या मी तुम्हाला सांगणार आहे. कंटिन्यू करतच राहणार आहे. सॉरी व्हिडिओ मोठा झाला आहे, पण माझा एकच प्रयत्न होता की तुम्हाला मला हा व्हिडिओ, हा वर्क पूर्ण दाखवायचा होता, जेणेकरून काहीही स्किप न होता तुम्ही व्यवस्थित ते यूज करू शकता. आणि आपले ऑनलाईन ऑफलाईनचे पण क्लासेस अवेलेबल आहेत, काही वाटलं तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, फक्त मला कमेंट्स करा की तुम्हाला कोणत्या वर्कवरती व्हिडिओ पाहायला आवडेल. ठीक आहे, आता आपला कंप्लीट झाले, आउटर झालेली आहे. एंड not टाकला, पहिल्या ह्याच्यातून दुसरी चेन स्टिच काढून पुन्हा पहिल्यातून सॉरी दुसऱ्यातून पहिला जरी पकडून खाली खेचलेला आहे. हे झालं आहे फिनिश वर्क. बघा किती सुंदर दिसतंय, छान आहे, खूप सुंदर दिसते ही फिश बोन. मी ही नक्की एकदा सिल्क थ्रेडमध्ये ट्राय करणार, म्हणजे तुम्हाला करून दाखवणार, तुम्हाला तेव्हा त्याचं लुक.